नमस्कार मंडळी, माझं नाव विलास केशव फडके, वय त्र्याहत्तर चालू, बोरिवली पूर्व मुंबई केंद्रातून आहे. संजीवनी गाथेतील अभंग क्रमांक एकशे पन्नास अंतरी सतत करी सोहम ध्यान हे मी स्वामींच्या सेवे सेवा म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याबरोबर संवादिनीवर साथीला श्री विलासजी घाणेकर आणि तबल्यावर साथीला श्री नंदकिशोरजी सोमण. आ, आ, अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान. न जाई गुंतून, न जाई गुंतून संसारात, संसारात, अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान. धन सुखदारा असू दे पसारा, धन सुखदारा असू दे पसारा, धन सुखदारा असू दे पसारा, नको दे उथारा आसक्ती ते, नको दे उथारा आसक्ती ते, अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान. मोहानी लाभ पाओ सुख दुःख, मोहानी लाभ पाओ सुख दुःख, मोहानी लाभ पाओ सुख दुःख, न सोडी विवेक साक्षीत्वाचा, न सोडी विवेक साक्षीत्वाचा. अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान. स्वामी म्हणे राहे देही उदासीन, स्वामी म्हणे राहे देही उदासीन, पाहे रात्रंदिन आत्मरूप, पाहे रात्रंदिन आत्मरूप. अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान. न जाई गुंतून, न जाई गुंतून संसारात, संसारात. अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत करी सोहम ध्यान, अंतरी सतत, अंतरी सतत, अंतरी सतत करी सोहम ध्यान.